नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसं आहेत सगळेजण? आज मुलांना चाललेत गरम गरम बेसन पोळ्या. आमच्या अक्षराला तर लई गरम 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 बेसन पोळ्या आवडतात है ना. हसती. तर आता उद्या परवा बाजार आहे ना रविवारी, त्याच्यामुळं भाजीला नाही काय काय करायचं, असं मस्त करायचं बेसन पोळ्या. कोण कोण करतं भाजीला काय नसल्यावर सांगा. आवरायचं आबाळ आले भरपूर, पाऊस येतोय का काय काय माहित. कशा झाल्या बेसन पोळ्या नक्की सांगा. त्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर, लसूण थोडासा आणि थोडंसं मिरची, जिरे मस्तपैकी घातलं आणि मस्त वास सुटलाय, मस्त तोंडाला पाणी सुटलंय. पण आता केल्याशिवाय खायचं नाही, है की नाही? कशा झाल्यात बेसन पोळ्या सांगा. मस्त वास सुटलाय, खमंग खमंग. खरंच वास छान येतो बेसन पोळ्या केल्यावर. कोणाकोणाला आवडतात बेसन पोळ्या नक्की सांगा कमेंट करून. झाल्या त्या दोघीला दोन, एक एक शाळेत, आणि चार पाच सहा झाले. किती? दोन आणि तीन चार, चारच झाल्या वय. मी म्हणती पाच सहा होते.
तीन झाल्या.
मी म्हणलं पाच सहा होते नाही, चारच झाले. मस्त असं तेल भरपूर टाकले छान होते बेसन पोळ्या. तेल लागतं पण याला भरपूर. किती वाजले ते? का कितीही काम सकाळी सकाळी केलं, कितीही उरकलं तरी काम उरकत नाही.
सव्वा नऊ.
कितीला पण उठा, पाचला उठा तर साडेपाचला उठा, नाही तर सहाला उठा, रोजचंच आहे ते.
लाईट गेली.
कर बंद.